नंतरचे त्याचे 2 दिवस धनगोंडा पाटलाचे काम करण्यात आणि त्याच्या मेहुण्याचे आगत स्वागत स्वीकारण्यात गेले. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी तो सुरेश पंडिताकडे लॅमिंग्टन रोडला गेला. नुकत्याच बांधलेल्या एका अद्ययावत इमारतीत त्याचा फ्लॅट होता. लिफ्टमधून तो तिसऱ्या मजल्यावर सुरेशच्या फ्लॅटसमोर उभा राहिला. ललित आर्ट स्टुडिओ ही बोटभर रुंदीची पाटी वाचून त्याने बंद दारावरचे घंटेचे बटण दाबले. 13-14 वर्षाच्या एका पोऱ्याने दार उघडले आणि दारातूनच म्हटले, साहेब घरी नाहीत, केव्हा येतील माहीत नाही. आपलं नाव आणि काम या नोटबुकात लिहून ठेवा. साहेब सकाळी 8 ते 10 घरी असतात. पाठ केलेले भाषण न चुकता एका दमात म्हणून दाखविणाऱ्या हुशार विद्यार्थ्याप्रमाणे त्या चुणचुणीत पोऱ्याने आपले काम अगदी बिनचूक करून टाकले आणि दोऱ्याने पेन्सिल बांधलेले एक जाडसर छोटे नोटबुक त्याच्यापुढे धरले. त्या नोटबुकाकडे दुर्लक्ष करून माधवने हसून म्हटले, मोठा हुशार आहेस हं तू, पण माझं काम मी वहीत लिहायला लागलो तर तुझी ही छोटी वही सगळी भरून जाईल. हे बघ, तुझे साहेब आल्यावर त्यांना सांग माधव देशपांडे येऊन गेला. माझं नाव सोपं आहे, माधव, माधव, लक्षात राहील ना? तेवढ्यात राघू राघू अशा आतल्या दालनातल्या हाका ऐकू आल्या आणि त्या पाठोपाठ त्या दालनाच्या प्रवेशद्वारावरचा जाड पडदा बाजूला सारून हातातल्या कुंचल्यासह सुरेश बाहेर आला. माधवने हसत म्हटले, वा साहेब वाह, हे ठीक, तुझ्या या राघूला छान पढवून ठेवलंयस. अरे, पूर्वीच्या पंडिताघरचे पोपट येणाराला आवकारून त्याचे आगत स्वागत करीत आणि आता या कलावंत पंडिताघरचा हा राघू. त्याला हाती धरून आत नेत सुरेशने हसून मध्येच म्हटले, अरे बाबा, क्लुप्ती गरजेतून निघत असते. पिंजऱ्यातला पोपट पढविणाऱ्या पंडिताची गरज त्या काळी फार वेगळ्या प्रकारची होती. सुरेशचा फ्लॅट मोठा असावा हे त्याच्या पुढच्या स्टुडिओच्या प्रशस्त दालनावरून दिसून येत होते. स्टुडिओतल्या एकंदर सजावटीवरून आणि वाऱ्याच्या झुळकीबरोबर पडदा हलला की अंतर्भागाचे जे ओझरते दर्शन होत होते त्यावरून त्याची सुस्थिती नजरेत भरत होती. स्टुडिओत दर्शनीच त्याचे एक मोठे पूर्णाकृती सुंदर तैलचित्र लावलेले होते. स्टुडिओच्या दालनात शिरताच कुणाचेही चित्त वेधून घ्यावे अशी ती कलाकृती होती. माधवने या फोटोकडे पाहत म्हटले, वा, फारच सुंदर आहे तुझा हा फोटो. या सरदारी पोशाखात तू मोठा सुंदर आणि रुबाबदार दिसतोस, एखाद्या सरदारासारखाच. हे चित्र तुझं तूच केलंयस की कुणाकडून करून घेतलंयस? सुरेशचा चेहरा क्षणमात्र गंभीर झाला. मग लगेच त्याने हसून म्हटले, हे तैलचित्र माझं नाही, माझ्या वडिलांचं आहे. त्यांनी हे स्वतःच तयार केलं होतं. फारच अप्रतिम आहे. हो, त्यांचा हातच तसा अप्रतिम होता. बैस ना. माधव स्टुडिओत सभोवार असलेल्या निवडक चित्रांकडे पाहू लागला. ती चित्रे पाहताच तो एकदम आश्चर्यचकित झाला. पण त्याच क्षणी त्याच्या लक्षात आले की अलीकडे स्त्री सौंदर्याची चित्रे अत्यंत मोहकपणे चितारण्यात ख्यातनाम बनलेले चित्रकार पी. ललित म्हणजे हा आपला मित्र सुरेश पंडितच. स्त्री सौंदर्याचे नवनवोन्मेष मोहकपणे चितारण्यात त्याच्या कुंचल्याची जादूगिरी नजर खिळवणारी होती.
त्याने रेखाटलेल्या रेखीव, यौवनमत्त, उन्मादक, शृंगार रसस्नात स्त्रीचित्रांनी बहुतेक मासिकांची, कथाकादंबऱ्यांची मुखपृष्ठे आणि कॅलेंडर सुशोभित झालेली असत. माधवने हसून म्हटले, अस्सं म्हणजे पी. ललित ते आपण वाटतं. हो, माझे हे व्यावसायिक नाव. अस्सं, ठीक. सुरेश, तू लोकांना नुसतंच मूर्ख बनवीत नाहीस तर. मूर्ख? ते कसं? यशस्वी धंद्याचं इंगित तू मला परवाच सांगितलंस ना? सुरेश हसला. हो, मग? तू लोकांना मूर्ख बनवीत असशील त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, पण तू त्यांच्या अभिरुचीला अनिष्ट वळण लावतो आहेस. ही असली उत्तान भडक चित्र. लोकांची अभिरुची? असा इकडे ये. त्याचा हात धरून सुरेशने त्याला बाहेर बाल्कनीत नेले आणि म्हटले, इथून लोकांच्या अभिरुचीचं जरा दर्शन घे. माधवने खाली रस्त्याकडे पाहिले. चौपाटीकडे जाणारा तो रस्ता स्त्री पुरुषांनी फुलून गेला होता. अंगप्रत्यंगाचे उठावदार दर्शन होईल अशी झिरझिरीत रंगीबेरंगी पातळे परिधान केलेल्या, आधुनिक सौंदर्य प्रसाधनांनी भडकपणे नटलेल्या, केशभूषेच्या चित्रविचित्र विशोभित तऱ्हा केलेल्या, वासना उद्दीपित करणाऱ्या उत्तान शृंगाराच्या त्या हरतरांकडे माधव स्तिमित नजरेने पाहत राहिला. संकोचाने शरमलाही. 10 वर्षांमागे तो मुंबईला आला होता तेव्हा या तऱ्हेचे दृश्य नव्हते. सुरेशने तिकडे निर्देश करून म्हटले, बघितलीस ही लोकांची अभिरुची? तू म्हणतोस तशी सात्विक चेहऱ्याची एखादी सीता सावित्री यात मला दाखवून दे. कुठची बोल? ती पोपटी पॅरेगॉन गुंडाळलेली, ती निळं नायलॉन नेसलेली, की ती मस्तकाच्या शेंड्यावर पोनीटेल हलवीत चाललेली स्थूल प्रौढा, की ती अजंठा फॅशनवाली, की ती गुलाबी सिफॉन गुंडाळून नितंब घुसळीत उच्छृंखल चालीने जात असलेली यौवना? कुठची बोल? दर वाक्यागणिक त्याच्या स्वरातल्या तुच्छतेची तीव्रता वाढत होती. नायलॉन, पॅरेगॉन, सिफॉन, पोनीटेल हे सारेच शब्द माधवच्या कानाला नवीन होते. त्याने हलकेच म्हटले, माणसाची अभिरुची किती भयंकर रीतीने बदलत जाते. मुंबई इतकी बदलली असेल याची मला कल्पना नव्हती. पाहिलंस ना, माझी उन्मादक भडक चित्र हे केवळ कल्पनेचे चाळे नाहीत. रोज नजरेसमोर दिसणारी ही वास्तव चित्रेच मी रेखाटतो. पण अशी चित्र दिसली म्हणून तशीच रेखाटणं? माधव, सत्य दिग्दर्शन हा कलेचा प्राण आहे. सुरेश, कलागुणात तू श्रेष्ठ आहेस हे निर्विवाद, पण तुझ्या कुंचल्यातून स्त्रीच्या शरीराचे उत्तान प्रदर्शन आणि उन्माद भावदर्शन व्हावं हे ठीक नाही. सुरेश मोठ्यांदा हसला. इनामदार साहेब, तुमच्या इनामी खेड्याच्या चार भिंती आडून जरा बाहेर या. माधव, स्त्रीचं हेच खरं स्वरूप आहे. तिच्या नैसर्गिक वृत्तीचा हा प्रामाणिक आविष्कार आहे. पण तिचं चारित्र्य, पातिव्रत्य?
हे चारित्र्य, पातिव्रत्य, निष्ठा हे सगळे पुरुषांनी स्वतःच्या स्वार्थासाठी तिला लावलेले खोटे मुखवटे आहेत. छे छे सुरेश, तुझी मते फारच भयंकर आहेत असंच ना? होय, खूप भयंकर आहेत, पण यात अवास्तव आदर्शाचा नकलीपणा नाही. म्हणजे तुझ्या स्त्रीची किंमत? स्त्रीची किंमत निसर्गाने कायमची ठरवून टाकलेली आहे. स्त्री ही केवळ. बोलता बोलता तो एकदम थांबला. त्याच्या चेहऱ्यावरच्या कठोर रेषा एकदम लुप्त झाल्या. मधुर स्मिताने त्याच्या देखण्या मुखाला वेगळीच शोभा आली. जादूची कांडी फिरविल्यासारखा त्याच्यात झालेला हा अकस्मात बदल पाहून माधवने चटकन मागे वळून दाराकडे पाहिले. क्षणापूर्वी सुरेशने नेत्रनिर्देश करून रस्त्यावरच्या अत्याधुनिक स्त्रियांचे जे वर्णन केले होते त्याला पूर्णपणे जुळणारी एक तरुण स्त्री दारातून आत येत होती. तिचे सौंदर्य इतके चित्तवेधक होते की माधव तिच्याकडे पाहतच राहिला. सुरेशला हाक मारून ती बाई सरळ अंतर्गृहात गेली. सुरेश तिच्या मागोमाग आत गेला आणि माधव बाल्कनीतच कठड्यावर रेलून रस्त्याकडे पाहत तसाच उभा राहिला. थोड्या वेळापूर्वी कठोर मनाने कुत्सितपणे स्त्री जातीविषयी अनुदार उद्गार काढणारा सुरेश आता लगेच मृदू बनून त्याच जातीच्या अधीन होणारा सुरेश. आपल्या मित्राच्या या दुहेरी अंतरंगांची तो छाननी करू लागला. अंतर्गृहात दोघांचे चाललेले बोलणे आणि त्या स्त्रीचे मंजूळ हास्य आणि मृदू मधुर बोलणे अस्पष्टसे त्याच्या कानावर पडत होते. ती स्त्री सुरेशची पत्नी आहे हे सांगण्याची आवश्यकता नव्हती. त्याची सुस्थिती, त्याची कीर्ती आणि त्याची ही सुंदर पत्नी. त्याच्या सुखी संसार चित्राची तो स्वतःच्या भंगलेल्या संसाराची तुलना करू लागला. माधव, ए माधव, अरे आत ये ना. विचारतंद्रीतून भानावर येऊन माधव आत आला. त्याचवेळी ती स्त्री सुरेशशी काही बोलून बाहेरच्या दाराकडे घाईघाईने वळली. पोपट कोचाजवळच्या टिपॉयवर चहा साहित्य आणि खाद्यपदार्थांच्या बशा मांडीत होता. खाता खाता सुरेशच्या एका प्रश्नाला उत्तर देत माधवने म्हटले, छे रे, केवळ जमिनी आहेत म्हणून मी शेतकी शिक्षण घेतलं असं नव्हे. माझ्या वडील बंधूंची तशी इच्छा होती आणि मलाही त्यावेळी थोडी आवड होती. होती म्हणजे आता ती बदलली की काय? आज तरी ती उरलेली नाही. मग भूमिदान करून टाक आणि मग इथं राहून एखादा बिझनेस सुरू कर. जुनाट वाड्याला चिकटून त्या खेड्यात कशाला राहतोस? इथं शहरात राहीन, पण कोणता बिझनेस सुचवतोयस तू? चेष्टा नाही माधव, आज मुंबईसारख्या मोठमोठ्या शहरातून नोकरीत बेकारी असली तरी कुठच्याही धंद्याला तेजी आहे. ते काल आमच्या पाटलांच्या मेहुण्याकडे पाहिलंच की. मी एक सुचवू तुला? जरूर. मी एक रेडिओचं दुकान सुरू करावं म्हणतोय. एकाने विकायला काढलंय. माधवने आश्चर्याने विचारलं, रेडिओचं दुकान? अरे चित्रांचा आणि रेडिओचा संबंध?
तसा अर्थाअर्थी काही संबंध नाही, पण इन्कमटॅक्सच्या डोळ्यावर येणारी कमाई कुठेतरी गुंतवायला एक सहज सुलभ साधन. शिवाय धंदाही मला आवडणारा. ठीक, पण त्या शाखेचे मला यत्किंचितही ज्ञान नाही आणि सध्या. ते नंतर पाहू. सध्या मला एक विश्वासू माणूस हवाय. भांडवल मिळणार नाही. जरूर नाही, ते भरपूर आहे. फक्त तू व्यवस्था बघायची. पगार मात्र मिळणार नाही. ठीक आहे, पण लॉजिंग, बोर्डिंग, इतर सर्व खर्च माझा. जो फायदा होईल त्यातला. ते सगळे करार आज करण्याची काही जरुरी नाही. त्या बाबतीत तू उदार आहेस. लग्न झालं असेल ना तुझं? तुम्हा इनामदार लोकांची लग्ने. लग्नाचा उल्लेख येताच माधव एकदम दचकला, पण लगेच स्वतःला सावरून मोठ्यांदा हसत त्याने मध्येच म्हटले, आम्हा इनामदार लोकांची लग्ने काय पाळण्यात लागतात की काय? पाळण्यात नाही, पण ओठावर मिसरूड फुटली की मुकाट्याने बोहल्यावर चढावं लागतं. अरे, इनामदारांची वंशावळ वाढली पाहिजे ना. दुखऱ्या जागीच धक्का लागला. नको तो विषय उलगडू लागला. माधवने हसून उडवाउडवी करीत विषय बदलला. काही वेळाने सुरेशने विचारले, आता यानंतर संध्याकाळी तुला दुसरं काही काम आहे का? रात्री 9पर्यंत मोकळाच आहे. त्यानंतर रात्री पाटलांबरोबर नाटकाला जायचं कबूल केलंय. कुठच्या नाटकाला? छे बुवा, नाटकाचं नाव काही लक्षात नाही. एखाद्या म्हणीसारखं काहीतरी लांबलचक नाव आहे. पण नटसंच म्हणे फार चांगला आहे. विशेषतः पुष्पा नावाची कोणी नटी आहे, तिच्यामुळे प्रयोग विलक्षण रंगतो. सुरेश किंचित हसला. मीही त्या नाटकाला जाणार आहे. आपण असं करूया, आता इथून फोर्टमध्ये त्या रेडिओच्या दुकानात जाऊ. सहज एकदा दुकान बघून घेतो, नंतर हॉटेलात जेवण घेऊन नाटकाला जाऊ. पण तिकडे पाटील वाट पाहतील ना? त्यांना फोन करून टाक आता. पुढच्या स्टुडिओच्या दालनात मध्ये पार्टिशन घालून दोन भाग केलेले होते. पलीकडच्या बाजूला सुरेशची छोटीशी अभ्यासिका होती. तिथे माधव गेला आणि त्याने पाटलांना फोन केला. तिथून परत फिरताना त्याची नजर पलीकडे टेबलावर नाटकाच्या काही जाहिराती पडल्या होत्या तिकडे गेली. त्यावर छापलेल्या मुख्य नटीच्या फोटोकडे पाहताच तो कमालीचा आश्चर्यचकित झाला. त्यातली एक जाहिरात घेऊन तो बाहेर आला. सुरेश, बायकोची ओळख थिएटरमध्ये करून देणार आहेस वाटतं. तरीच म्हटलं नाटकाला येण्याचा एवढा आग्रह का चालवला आहेस? भाग्यवान आहेस हं. बायकोची ओळख? भुवई उंचावून सुरेश उद्गारला. त्याच्यापुढे जाहिरात धरून माधवने गोंधळून म्हटले, म्हणजे ही नटी आणि मघाशी इथून गेलेली स्त्री दोन्ही एकच. ती तुझी बायको नव्हे? सध्या आहे. सध्या आहे म्हणजे याचा अर्थ काय? म्हणजे असं की सध्या ती माझ्याजवळ त्या नात्याने राहते आहे. उद्या मला तिच्याबद्दल अगर तिला माझ्याबद्दल आकर्षण वाटेनासं झालं की आमचा संसार संपुष्टात येईल. सुरेश, पण लग्नाशिवाय अशा तऱ्हेने एकत्र राहणं. हे बघ, लग्न संस्थेबद्दल मला कधीच आपुलकी वाटली नाही. तुला नसेल वाटत, पण तिला? लग्नाचा अनुभव तिला तापदायक वाटला.
माधवने आश्चर्याने विचारले, म्हणजे ही विवाहित आहे? कोण ती? सुरेश बेफिकीरपणे हसला. मग काहीशा तुच्छतेने त्याने म्हटले, कोण आणि कुठची? अरे स्त्रीचा ठाव ठिकाणा, तिची जातपात, तिचं कुलशील वगैरे गोष्टींची उठाठेव लग्नबंधनात जखडून वंशवृद्धी करणाऱ्याने करावी. त्याच्या सहजर उद्गारात स्त्री जातीविषयी जी क्षुद्र भावना उमटली होती ती माधवला कटू वाटली. काहीसे चिडून त्याने विचारले, आणि तू लग्नबंधन, नीतिनियम सारे झुगारून देऊन तू अगदी बेछूट जीवन जगतोयस? सुरेश मोठ्यांदा हसला. त्याने म्हटले, तुझे हे मोठे मोठे शब्द फार ठेंगणे, अगदी भुईसपाट वाटतात. सौंदर्यवादी माणसाला नीतीपेक्षा प्रीती अधिक जवळची वाटते आणि प्रीती ही सौंदर्यातून उमलणारी असल्यामुळे. तो बोलत होता. माधव ते बोलणे ऐकत होता. त्याचे विचार त्याला अनुचित वाटत असले तरी त्यातले काही विचार स्वतःच्या विचारांशी कुठेतरी मिळते जुळते आहेत हे पाहून त्याविषयी ओढही वाटत होती. आत्ता आपण महाश्वेता या कादंबरीचा 5वा भाग ऐकला. आता आपण पुन्हा भेटू महाश्वेता या कादंबरीच्या 6व्या भागात. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.